नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे गणेश जाधव. आज मी तुम्हाला हळदीचे, तुरीचे, soybean चे आणि हरभऱ्याचे बाजारभाव मार्केटमध्ये काय चालू येतं ते सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. चला बघूया आजचे बाजारभाव. सर्वात आधी तुरीचे बाजारभाव आपण आता बघणार आहोत. बाजार समिती आहे उदगीर. तुरीची आवक आली आहे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार पाचशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे पाचशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीची अवकाली आहे दोनशे चोवीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरी तुरीला भाव आहे अकरा हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाली आहे एक हजार पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. तुरीची अवकाली आहे एकशे त्र्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. अवकाली आहे सहाशे तेहतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आंशिक अवकाली आहे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी तुरीला अकरा हजारपासून अकरा हजार दोनशे तीनशेपर्यंत बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता हळदीचे बाजारभाव बघूया. बाजार समिती आहे वाशिम. हळदीची अवकाली आहे तीन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे चौदा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तेरा हजार पन्नासपासून चौदा हजार नऊशे नव्वदपर्यंत या रेंजमध्ये वाशिममध्ये हळदीला बाजारभाव आज लागलेला आहे. पुढील बाजार समिती आहे सेनगाव.
हळदीची अवकाळी आहे दोनशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला भाव आहे अकरा चौदा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बारा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळदीची जात आहे राजापुरी halad. जास्तीत जास्त हळदीला दर आहे सतरा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. आता हरभऱ्याचे बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव मार्केटमध्ये उदगीर मार मार बाजार समिती आहे उदगीर. अवकाळी आहे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. आणि पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाळी आहे तीनशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पासष्टशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशीम. हरभऱ्याची जात आहे चाफा. अवकाळी आहे तीनशे क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहासष्टशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेसष्टशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. अवकाळी आहे चौऱ्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पासष्टशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेसष्टशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आता soybean चे बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. बाजार समिती आहे उदगीर. soybean ला जास्तीत जास्त दर लागलेला आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाळी आहे पस्तीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त soybean ला दर लागलेला आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. soybean ची अवकाळी आहे दोनशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त soybean ला दर लागलेला आहे त्रेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी आहे तेवीसशे पंचवीस क्विंटलची. जास्तीत जास्त soybean ला दर आहे त्रेचाळीसशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी soybean ला त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास soybean ला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.